आपणा सर्वांनाच माहिती आहे की आपल्याकडे 14 प्रभाग आहेत आणि 14 प्रभागामध्ये टोटल 48 केंद्र होते. म्हणजे 7 जे प्रभाग होते त्याच्यामध्ये 4 केंद्र आहेत आणि 6 प्रभाग आहेत त्याच्यामध्ये 3 केंद्र आहेत आणि 10 नंबरचा प्रभाग आहे त्याच्यामध्ये 2 केंद्र आहेत. तर याची सगळी मतमोजणी आपण युनायटेडला करणार आहोत. युनायटेडला कमिशनिंगला काही उमेदवार आले असतील म्हणजे मशीन तयार करताना त्याच पद्धतीने 14 टेबल आपण लावलेले आहेत. म्हणजे इकडून 1 पासून 7 पर्यंत आणि इकडे 8 पासून 14 पर्यंत या पद्धतीने 14 टेबल आहेत. 14 टेबलवर 14 प्रभागांची मतमोजणी आपण करणार आहोत. म्हणजे प्रत्येक प्रभागची मतमोजणी सकाळी 10 वाजता सुरू होईल. त्याच्यामुळे आपण म्हणजे पोलिसांचं जे नियोजन किंवा याच्यासाठी आपण जो प्रवेश देणार आहोत तो 9 वाजल्यापासून प्रवेश देणार आहोत, म्हणजे किंवा 8:30 8:45 पासूनच प्रवेश द्यायला सुरुवात करू की त्या पद्धतीने आपले जे निवडणूक प्रतिनिधी म्हणजे मतदान मोजणी प्रतिनिधी यांना ज्यांना I card मिळाले नसतील आज उद्यामध्ये ते I card प्राप्त करून घ्या आणि त्या दिवशी I card आणणं हे कंपल्शन आहे. कुणालाही विदाऊट I card आज सोडणार नाही. त्याच्यामुळं एक लक्षात घ्या की प्रत्येकाने I card बाळगलं पाहिजे. त्याच्यावेळी आम्ही सगळे बिझी असणार आहे जरी आणि काही बाहेरचा पण फोर्स येणार आहे, तुम्हाला की मला ओळखत नाही का असं होणार नाही की ही गोष्टी हे होणार नाही, कारण प्रत्येक जणाला वेगवेगळं काम असल्यामुळे प्रत्येक जण बिझी असणार आहे. माझ्या आणि सीओ साहेबांचाच मोबाईल अलाउड आहे, त्याच्यामुळे बाकी आमच्या पण कुठल्या कर्मचाऱ्याकडे मोबाईल नसणार आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट येण्यापेक्षा एक आहे की सगळ्यांचे I card आज उद्या मध्ये प्राप्त करून घ्या. I card घेऊनच त्यांना आत प्रवेश मिळेल. मोबाईल मतदान केंद्रामध्ये अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचे मोबाईल बाहेर ठेवा किंवा बाहेर तुमचे कोण कार्यकर्ते असतील किंवा प्रतिनिधी असतील त्यांच्याकडे देऊन ठेवा, जेणेकरून तो होता कामा नये. आत प्रवेश केल्यानंतर 14 टेबल आहेत, आपले उमेदवार 117 आहेत, नगरसेवकचे उमेदवार 110 आहेत आणि नगराध्यक्षांचे उमेदवार 7 आहेत. त्यामुळे 117 उमेदवार आहेत आणि त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी एक पकडला तर 334 लोक म्हणजे 234 लोक होतात. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की ज्या टेबलवर तुम्हाला तुमची नेमणूक झाली आहे तो टेबल झाल्यानंतर तुम्ही निघून गेलं पाहिजे किंवा त्याच टेबलवर थांबलं पाहिजे. फक्त नगराध्यक्षांचे 14 उमेदवार आहेत त्यांना पण आपण टेबल असाइन केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक टेबलवर नगराध्यक्षांचे जे उमेदवार आहेत ते त्या टेबलवर असणार आहेत. त्याच्यामुळे कुणी एकदा तुम्ही एका टेबलच्या ठिकाणी आल्यानंतर दुसरीकडे जाणं किंवा फिरत राहणं ह्या गोष्टी टाळाव्यात की ज्यामुळं, कारण की संख्या खूप आहे, विधानसभा किंवा लोकसभेच्या तुलनेत ही संख्या खूप आहे आणि उमेदवारच 117 आहेत हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे 234 लोक त्या ठिकाणी असणार आहेत. डबल केलं तर, आणि नगराध्यक्षांचे 700 तर 98 आहेत, प्रत्येकाचे 14-14 आहेत, म्हणजे नगराध्यक्षाच्या माणसं नगराध्यक्षाचे 98 लोक प्रतिनिधी आहेत आणि 110चे दोन प्रतिनिधी, एक एक प्रतिनिधी पकडणार उमेदवार पकडले तर 220 होतात. 220 अधिक ते म्हणजे 325 लोक आहेत. म्हणजे तो हॉल मोठा असला तरी त्याच्यामुळे एक लक्षात घ्या. आणि उमेदवार जर उपस्थित असेल तो एका टेबलला राहणार आहे. त्यामुळं म्हणजे पुन्हा मतदान मतमोजणी प्रतिनिधी पण जर तुम्ही बोलत असाल तर मग दोघांपैकी एक आला तर हे आहे. आणि निवडणूक प्रतिनिधीला आम्ही प्रवेश देणार नाही, कारण की उमेदवार आहे ऑलरेडी तुमचा मतमोजणी प्रतिनिधी केलाय, उमेदवार पण आपण त्यांनाही प्रवेश देऊ. मग त्याच्यामुळे निवडणूक प्रतिनिधी जो महिनाभरासाठी तुम्ही नेमला होता त्याला आम्ही प्रवेश नाही देणार, कारण हा तिसरा माणूस होतोय, कारण की तेवढी संख्या त्याच्यात ऑक्युपाय होणार नाहीये. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, जर तुमचा निवडणूक प्रतिनिधीच मतमोजणी प्रतिनिधी नेमायचा असेल तरी तुम्ही आज उद्या नेमून घेऊ शकता. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की एकच व्यक्ती आपण त्या ठिकाणी प्रवेश देऊ उमेदवाराच्या व्यतिरिक्त, कारण की ती जागा आणि त्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या की त्याच्यामुळं प्रॉब्लेम कुठलाही म्हणजे तयार व्हायला नको. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, काही प्रभागाची मतमोजणी ही दोनच फेऱ्यामध्ये पूर्ण होणार आहे. म्हणजे आपला आता पुढचा टाइम टेबल काय असणार आहे की 9:45ला प्रत्येक टेबलवर आपल्या पेट्या येणार आहेत पहिल्या राऊंडच्या, म्हणजे पहिलं केंद्र त्या प्रभागाचं, आणि त्याचवेळी मतमोजणी आमचे कर्मचारी, त्यासोबत मतमोजणी प्रतिनिधी यांना आपण 9:45 वाजता शपथ देणार आहोत की ही जी काय मतमोजणीची प्रक्रिया आहे ती गोपनीय राहील. एक 2 मिनिटाची शपथ आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि त्याच्यानंतर त्या पेट्या ओपनिंगला सुरुवात करणार आहोत. त्याच्यामध्ये एक शीट आपल्याकडे असणार आहे, त्या शीट आणि त्या CU सोबत जी 3 केंद्रावरची लिफाफे आहेत, जमा केलेले एक लिफाफा आहे, त्याच्यात 3 छोटे छोटे लिफाफे आहेत. एक आहे VM3, म्हणजे ज्याच्यामध्ये मतांचा हिशोब असतो, जो तुमच्या पण प्रतिनिधींना आपण दिलेला आहे, तुमच्या पण केंद्रावरच्या प्रतिनिधीला जो पोलिंग एजंट होते त्यांना दिलेले आहे. डायरी एक असेल आणि नाही, 17C म्हणजेच VM3 आहे. तर डायरी आणि आमचे घोषणापत्र असतात, तिसरा जो आहे तो घोषणापत्र असतात, ते क्लोज बटन दाबलं, मॉकपोल घेतलं वगैरे, त्याचाच याचा काही संबंध नाही. आपण फक्त VM3 open करतो त्यातला, आणि इन केस जर दुसरं काय अडचण आली तरच या दोनपैकी काय गरज पडेल तो ओपन करतो. म्हणजे पहिल्यांदा आम्ही VM3 त्यातून बाहेर काढू. VM3 तुमच्याकडे आहेच, आपण वेळोवेळी आकडेवारी ग्रुपवर टाकलेलीच आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमची मशीन दाखवली जाईल. मशीनवर जमा केल्यानंतर म्हणजे केंद्रावर सील केल्यानंतर आम्ही जमा करून घेतलेले, जमा करून घेतल्यानंतर आम्ही त्यातलं कुठल्याही ॲड्रेस टॅगवर तुमच्या पोलिंग एजंटच्या सह्या आहे, तुमच्या, त्या तुम्ही चेक करू शकता. त्याच्यामुळं ती पेटीला आजपर्यंत आम्ही कधी हात लावलेला नाही, ती ॲज इंटॅक्ट आहे का फक्त चेक करायची. ॲज जर एखादं म्हणजे सील जर म्हणजे रिसिव्हिंग वाटप ह्याच्यात जर एखादं सील थोडंसं ब्रेक झालं असेल, काय झालं असेल, आज पण तुमचं सील आहे ज्या ठिकाणी मशीन सील केली जाते, म्हणजे बाहेरचं सीलला काही झालेलंच नाहीये, पण इन केस एखादं सीलला कुठंतरी ट्रान्सपोर्टमध्ये ते येताना किंवा आमचे साहित्य जमा करून स्टॉक जाताना जर काय वाटलं तरी आपण सगळी सील चेक करू, मी तिथं येईल त्या ठिकाणी. त्याच्यामुळं त्याच्याबाबत आणि तुमचे पोलिंग एजंट कोण आहे, त्याच्या स्वाक्षरी काय आहे हेही तुम्ही घेऊन आला, म्हणजे तुमच्याकडे नमुन्याचा कागद घेऊन आला तर चालेल, की जेणेकरून असं व्हायला नको की नंतर आम्ही मशीनचं ॲड्रेस टॅग बदललं वगैरे. त्यामुळे तुमचे जे लोक पोलिंग एजंटवर होते त्यांच्या सह्या घेऊन या. 1 2 3 4 केंद्र आहेत, 4 लोक कोण होते माझे, त्यांच्या सह्या घेऊन या आणि ती सह्या त्याच्यावर आहेत का चेक करा. म्हणजे त्याच्यामुळं त्याच्यामधला तुमचा जो काही आक्षेप असेल आम्ही सगळ्या गोष्टींची त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं शंका निरसन करायला तयार आहोत. म्हणजे आता पहिली गोष्ट, मग त्या पद्धतीने पहिली मशीन तुम्हाला दाखवली जाईल, ते ॲड्रेस टॅग वगैरे इंटॅक्ट असल्यानंतर मग तुमच्या समोरच कटरने ती ओपन केलं जाईल आणि ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी मग तो एक दुसरा एक सेक्शन सील केलेला असतो, जो रिझल्टचा सेक्शन असतो तो सील असतो, जो मॉकपोल झाल्यानंतर सील करतो आपण. म्हणजे मॉकपोल ज्यावेळी घेतलं जातं केंद्रावर आणि मतदान सुरू व्हायच्या आधी जो सील केला जातो तिथं सुद्धा तुमच्या प्रतिनिधीच्या सह्या असतात त्या ॲड्रेस टॅगवर. म्हणजे समजा बाहेरच्या पेटीचं एखादं तुटलं तर तिथलं मेन आहे, आपल्याला मेन तिथलं आहे, तिथं ते ओपन सील तुम्ही चेक केलं, त्याच्यानंतर तो रिझल्ट तुम्हाला पाहता म्हणजे रिझल्टचा कप्पा ओपन होईल, तो कप्पा ओपन झाल्यावर रिझल्टचं बटन दाबू आणि त्यावर मशीनवर जे डिस्प्ले येणार आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा State Election Commission of Maharashtra, त्याच्यानंतर डेट येईल, ती 21 तारीख येईल आणि 21 तारीख आल्यानंतर तो टाइम येईल, समजा 10चा असेल तर 10चा टाइम येईल आणि त्याच्यानंतर ते त्याचे मेमरी कार्ड नंबर, बॅटरीची लेवल वगैरे मेसेज येतील आणि मग बॅलेट किती होते, म्हणजे एका मशीनवर 3 मतपत्रिका होत्या हे मेसेज येईल. जसं तिथं रिझल्ट बघितलेलं आहे तुमच्या पोलिंग एजंटनी त्या पद्धतीने रिझल्ट येईल. मग त्याच्यामध्ये तुमचे सिरियल नंबर असणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या मतपत्रिकेची शीट तुम्हाला जर स्वतःला बाहेर आकडे लिहायचे आहेत तर समजा उदाहरणार्थ आपण एखादं घेतलं की प्रभाग 10 आहे, समजा प्रभाग 10 मध्ये 5 उमेदवार आहेत, प्रभाग 10 मध्ये 2 आहेत, समजा दुसरा प्रभाग घेऊ आपण, प्रभाग 4 घेऊ, त्याच्यात 4 केंद्र आहेत असं, तर प्रभाग 4च्या 5 लोकांची नावं तुम्ही अ जागेसाठी तुम्ही लढताय, 5 लोकांची नावं लिहून घ्या, म्हणजे चार्ट तुम्ही आधीच तयार करून तिथं आणू शकता. फेरी क्रमांक 1 2 3 4 किंवा फेरी म्हणा किंवा तुम्ही केंद्र क्रमांक म्हणा, पहिल्या फेरीला पहिलं केंद्र आहे, दुसऱ्या फेरीला दुसरं केंद्र आहे, तिसऱ्या फेरीला तिसरं आहे, चौथ्या फेरीला चौथं आहे आणि शेवट टोटल. हे तुम्ही तुमच्या लेवलला चार्ट तयार करून आणू शकता, त्यात आकडे लिहा आणि ते आकडे लिहिल्यानंतर तुम्ही बेरीज करून पाहू शकता. आम्ही पण इमिडिएट म्हणजे साधारणतः 15 मिनिटं एका राऊंडला लागू शकतो. म्हणजे तुम्ही मॉक पोलच्या वेळी रिझल्ट बघितलेला आहे किती वेळ लागतो, त्याच्यामुळे तो झाला का इमिडिएट ज्या ज्या टेबलवरची सीट पटापट येईल आमच्याकडे दोन सीट आमचे, तीन सीट आमच्याकडे येतील साधारणतः. त्याच्यामध्ये एक असणार आहे नगराध्यक्षाची सीट, एक असणार आहे ए जागेची, एक असणार आहे बी जागेची. तर तयार होताना एकाच कागदावर आम्ही ते करणार आहोत. पाठपुढ आहे. ज्या टेबलवरची सीट पटकन होईल. आता कसं असतंय, काही वेळेला काही टेबल फास्ट काम करतात, काही स्लो करतात, हे तुम्हाला माहिती आहे कसं आहे. आणि एक म्हणजे तीन झेरॉक्स, एक मॅन्युअलला जाईल, एक ऑनलाईनच्या याला जाईल, एक एक्सेलला जाईल. एक एक्सेलची पण सीट आम्ही बनवणार आहे. जसे आपण एक्सेलची सीट तुमच्या ग्रुपवर 2 तासाची आकडेवारी शेअर केली होती, त्यांना दिलं, त्यांना त्यांना तर त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे त्या तीन ठिकाणी हे जाणार आहे, ओरिजिनल माझ्याकडे येणार आहे, म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी बसलेलो असेल तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी एक्सेलवर डाटा एंट्री होईल, ऑनलाईनवर होईल, मॅन्युअल होईल, ह्या तीन ठिकाणी चेक होईल. साधारणतः त्याला एक 10 मिनिटाचा वेळ जाईल. मग मी फेरी अनाऊन्स करणार आहे. तोपर्यंत तुम्हाला आतल्या लोकांना आधीच कळणार आहे. तुम्हाला कळल्यानंतर मला अनाऊन्स करायला 15 मिनिटं लागणार आहे. मग त्याच्यानंतर ती बाहेरच्या स्पीकर असतील किंवा आत पण स्पीकर असेल त्या ठिकाणी आपण हे करू. तोपर्यंत तुमचा दुसरा राऊंड चालेल असणार आहे. आमच्याकडे इमिडिएट ज्यावेळी सीट जमा होईल आणि ती पेटी पुन्हा बंद होईल, ती पेटी बंद होईल, पुन्हा तो शिपाई स्ट्रॉंग रूममध्ये घेऊन जाईल आणि दुसरी स्ट्रॉंग रूमची पेटी बाहेर आणेल आणि मग दुसरी फेरी आपण स्टार्ट करू. सेम प्रक्रिया की तुम्हाला सील दाखवले जातील, ओपन केलं जाईल, पुन्हा 15-20 मिनिटात दुसरा राऊंड होईल, पुन्हा त्या शीट जमा होत राहतील. या पद्धतीने आपले प्रत्येक फेरी डिक्लेअर करत जाईल आणि त्या पद्धतीने जे जे प्रभागातले फेऱ्या पूर्ण होतील, म्हणजे दुसरा प्रभाग जर म्हणजे 10व्याला 2 झाल्या तर माझी विनंती राहील की दोन्ही त्या तिथले जे मतदान मतमोजणी प्रतिनिधी आहेत त्यांनी गेले तर चालेल, कारण की तेवढ्या हॉलमधली जागा तेवढी रिकामी होईल. जिथं 3 फेऱ्या आहेत ते 3 झाल्यानंतर जातील, जिथं 4 फेऱ्या आहेत ते 4 झाले. या पद्धतीने नगरसेवकांच्या बाबतीत हे होईल. नगराध्यक्षाच्या उमेदवारांच्या बाबतीत काय होईल की त्यांचा जो निकाल आहे आम्ही तिकडे वेगळे कॉम्प्युटर तेवढे लावलेले आहेत, आम्ही जवळ 14 कॉम्प्युटर लावणार आहे. त्यामुळे तुम्हाला रिझल्ट काय काय बऱ्याचदा मीडिया असेल, नागरिक असतील आणि तुम्ही सगळे असाल, उत्सुकता खूप असते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी 14 कॉम्प्युटर लावतोय की इमिडिएट जेवढं फास्टली रिझल्ट बाहेर जाईल आणि त्या पद्धतीने आपण तशी ड्युट्या पण काढलेल्या आहेत लोकांच्या, प्रत्येकाला काम केले. आम्ही उद्या पूर्ण त्याची ट्रायल घेणार आहोत, त्याच्यामुळे तो रिझल्ट तुम्हाला पटापट मिळेल, त्याच्या बाबतीत नो डाऊट. आणि ते झाल्यानंतर आपण इमिडिएटली सर्टिफिकेट पण त्याच ठिकाणी इश्यू करणार आहोत. जे काही उमेदवारी सर्टिफिकेट आहेत आणि ती पण आपण चांगल्या म्हणजे एकही हाताचा टाईप त्याच्यावर येणार नाहीये. आम्ही तिथंच एक त्या प्रमाणपत्राचा कागद आणि तसा प्रिंटर आणि तशीच व्यवस्था तिथं करणार आहे की जेणेकरून हाताने आम्ही काहीच लिहिणार नाही. म्हणजे माझी सही सोडली तर हाताने काहीच त्याच्या ठिकाणी येणार नाही. एवढं व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीचे सर्टिफिकेट आपण तयार करणार आहोत. त्याच्यामुळे ही सगळी आपली ही प्रक्रिया असणार आहे. तुम्हाला ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल, आता काही वेळेला काय होईल, आम्ही मशीनला कुठलाही हात लावलेला नाही रिसीव्ह करताना. तुमच्या पोलिंग एजंटनी, मी त्या दिवशी पण बरेच लोक आले त्यामुळे मी सांगितलं की एखाद्या पोलिंग पार्टीने संध्याकाळी आपण ऑन ऑफ स्विच करतो सीयूचं, ते जर आम्ही त्यांचा पण तो रिपोर्ट घेतलाय की मी स्विच बंद केलं म्हणून प्रमाणपत्र घेतलंय. परत आमच्याकडे तिथं 7 कॉम्प्युटर होते, ते प्रत्येकाला मॉकपोल चालू झाला का, मॉकपोल संपला का, पोल स्टार्ट झाला का, मतदान संपलं का, आणि ते ऑन ऑफ क्लोज बटन दाबलंय का, ऑन ऑफ बटन दाबलंय का, या सगळ्या गोष्टी आम्ही तिथं रिपोर्टिंगमध्ये घेतल्यात. त्यांनी तर ते सांगितलेलं आहे, सगळ्या अहवालमध्ये बघितलं त्यांनी सांगितलेलं आहे. तरीही इन केस एखाद्याचं बटन जर ऑन राहिलं तर आता आपलं मतदान झालंय 2 डिसेंबरला आणि 21 डिसेंबरला आपण काउंटिंग करतोय. 19 दिवसाच्या काळात काय होईल, फार तर त्याची बॅटरी डिस्चार्ज होईल. आपण दुसरी बॅटरी त्याच्यामध्ये सगळे फॉर्मॅट्स आहेत की एक बॅटरी संपल्यानंतर काय करायचं, तर एक प्रमाणपत्र घेऊन आपण दुसरी बॅटरी त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि दुसरी बॅटरी टाकून तो रिझल्ट, मेमरी तीच आहे, तो रिझल्ट आपण डिस्प्ले करणार आहोत. त्याच्यामुळं त्याला त्याच्यामध्ये कुठल्याही म्हणजे व्यत्यय किंवा त्याच्यामध्ये काहीच फरक पडणार नाही आहे. ही पहिली गोष्ट. आता दुसरी केस काय येऊ शकते की आपल्याला माहिती आहे एखादा मोबाईलचा डिस्प्ले गेला तर तो दिसत नाही. तर इन केस आता एका ठिकाणी आम्ही आदल्या दिवशी चेक करून एक क्लॉक एरर झाला, I think 3 नंबरचं केंद्र होतं, 3च ना, 3-1, 3-1 मध्ये एक मशीन चेंज करावं लागली मॉकपोलच्या आधीच, आदल्या दिवशीच क्लॉक एरर आला होता. तर तसा काही डिस्प्लेचा म्हणजे डिस्प्ले दिसत नाही, आपण बघणार रिझल्ट कुठं डिस्प्लेमध्ये, तर डिस्प्ले दिसत नाही, अशी ती रेअर कंडिशन आहे. ती जर कंडिशन आली तर आपण त्याच्यात उमेदवारांच्या देखत त्यातलं मेमरी कार्ड काढणार आहेत, आपल्याकडे रिझर्वच्या ज्या सीयू आहेत त्या सीयू मध्ये ते टाकणार आहोत आणि ते रिझल्ट डिस्प्ले करणार आहेत. आपल्याकडे रिझर्वच्या सीयू होत्या, प्रत्येक झोनल ऑफिसरकडे आपण दिल्या होत्या, त्या काय वापरलेल्या नाही आहेत, ते आपण ट्रेझरीमध्ये ठेवलेले आहेत. त्यातली एक मशीन आणू आपण, त्या मशीनला ते मेमरी कार्ड लावू आणि आपल्या प्रत्येक प्रभागाच्या आहेत आणि बीयूचा त्यात गरजच नाही, म्हणजे सीयू फक्त आपल्याला लागते, त्याच्यामुळे तिथं किती मतपत्रिका काही ते पाहण्याची आवश्यकता नाही. त्या सीयू मध्ये आपण त्या पद्धतीने आणि प्रत्येक प्रभागाची आपण केलेली सीयू तयार आपल्याकडे आहे राखीवची, त्याच प्रभागाची सीयू आणू, फक्त मेमरी कार्ड त्यातलं काढू, दुसरं लावू आणि तुमच्या देखत रिझल्ट आपण डिस्प्ले करू. त्यामुळे या दोन कंडिशन त्याच्या ठिकाणी येऊ शकतात, तर त्याच्यामुळं याच्या व्यतिरिक्त कुठलीही कंडिशन त्या ठिकाणी येणार नाही आणि त्या ठिकाणी आम्ही सगळे आहोतच. त्याच्यामुळे आपलं मतमोजणीची प्रक्रिया ही 20-20 म्हणजे साधारणतः 1.5 तासात कंप्लीट व्हायला काही हरकत नाही आणि रिझल्ट सर्टिफिकेटही आम्ही तेवढ्याच याच्यामध्ये देणार आहोत. आणि या पद्धतीने आपली ही मतमोजणीची प्रक्रिया राहणार आहे. आणि मतमोजणीची प्रक्रिया झाल्यानंतर आपण मग या सगळ्या मेमरी पुन्हा आपण त्या टेबलवरच्या ज्या मेमरी आहे CU, परत आम्ही 14 टेबलवर आणणार आहोत मशीन, त्या मेमरी कार्ड काढणार आहोत. एक पेटी छोटीशी केलेली आहे, म्हणजे प्रत्येक मेमरी छोटी एवढी एवढी आहे, ती एका बॉक्स म्हणजे प्लास्टिकची पेटी बॉक्स केलेला आहे. अशा 48 बॉक्स आहेत, त्या 48 बॉक्समध्ये ते सीलबंद करणार आहे. आणि ते सीलबंद केलेलं मोठी एक पेटी आपण छोटी जे बऱ्याच ठिकाणी ते कॅश ठेवायला करतात ना, त्या टाईपच्या पेट्या, त्याच्यात त्या 48 पेट्या ठेवणार प्लास्टिकच्या, आणि ती सीलबंद करून आपण ती तुमच्या देखतच, हे सीलबंद तुमच्या देखतच करणार आहोत प्रक्रिया पूर्ण झाल्यावर. त्यातले मग तुम्ही काय निघून जाल समजा, तर ज्याला तुम्हाला थांबायचं त्या थांबा, त्यांच्या सहाय्य घेऊन आपण ती ट्रेझरीमध्ये 3 महिन्याकरता ठेवणार आहोत ती मेमरीज. म्हणजे इन केस उद्या काय हे झालं तर आपण कोर्टाने सांगितलं तर ती मेमरी कुठल्या पण CU मध्ये टाकून आपण रिझल्ट डिस्प्ले करू शकतो. त्याच्यामुळे ते आम्ही त्या ठिकाणी त्या मेमरी काढून त्या ठिकाणी ठेवणार आहे. बाकी CU, बाकी राहिलेल्या CU BU ज्या आहेत आपल्या वापरलेल्या, म्हणजे वापरलेल्या त्या मग एकदा मेमरी कार्ड काढलं का त्याचा काही उपयोग राहिलेला नाही, त्या आपण पुन्हा FLC करणार आहोत. म्हणजे त्या तुमच्यासाठी नाही, आम्ही 2 ते 5 पुन्हा युनायटेडमध्ये, फक्त बाकी राजकीय पक्ष आहेत त्यांच्यासाठी सांगतो की 2 ते 5 या कालावधीमध्ये त्याची FLC करणार आहे की म्हणजे पुन्हा BU CU व्यवस्थित आहेत का मशीन ज्या पूर्वी आपण FLC केल्या होत्या त्या जिल्हा परिषदला वापरायचे, त्याच्यामुळे त्याची FLC करून आम्ही 5 वाजता तिथं दुसऱ्या एका स्ट्रॉंग रूममध्ये ते राजकीय पक्षांना आम्ही पत्र इश्यू केलेले आहेत. जे राजकीय पक्ष जिल्हा परिषदच्या बाबतीत पण आहे त्यांच्यासाठी मी सांगितलं 2 ते 5 या वेळेमध्ये त्या मशीनची FLC करून त्या मशीन ज्या ओके आहेत त्या मशीन आपण पुन्हा स्ट्रॉंग रूममध्ये ठेवणार आहेत. ज्या आपल्या रिझर्वच्या पण मशीन होत्या ज्या ट्रेझरीत ठेवलेल्या आहेत त्याही मशीन त्याची पण FLC करून आपण जिल्हा परिषदसाठी त्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवणार आहे. म्हणजे ही टोटली आपली मतमोजणीची 21 तारखेची प्रक्रिया आहे. आता तुमच्या काही शंका असतील तर आपण त्याच्यात तुम्हाला हे करू.
सर्टिफिकेट जो.